नाही, व्हेरायटीचं काही नाही आपलं. आमची जमीन आता यांनी सांगितलं की पाणी धरून ठेवते, आम्ही बेडवर लावली. म्हणजे फक्त अंतर थोडं कमी झालं, 4च फूट लावलं, कारण की 5 फुटाचा बेड बनत नव्हता. त्याच्यात नाही का जर आपण बेड नाही केला तर ते वाढतच नाही. आता काय झालं, तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही खतं घेऊन टाकले, सगळं बढिया झालं, फक्त अंतर जे आहे ना ते तुम्ही जे सांगितलं तसंच झालं.
ते कमी झालं.
त्याच्यामुळे
याच्यामध्ये कसं आहे बघा, आपण जे सांगतो 100 गुणाचा पेपर, ते तुम्ही सोडवता किती त्यावर डिपेंड आहे.
हो हो, बरोबर.
तुम्ही 100 गुणापैकी जर तुम्ही 70 मार्क जर घेतले आणि 30 वरचे तुम्हाला नाही पडले तर त्याच्यामध्ये तुमचा अभ्यास कमी पडला किंवा आम्ही जे सांगितलं तुम्हाला ते तुम्ही परिपूर्ण केलं नाही.
बरोबर.
याच्यामध्ये सगळ्यात मेन आहे ते अंतर.
अंतर.
तुमची जमीन चिबाड असो कशी असो, हे जमीन अशी आहे का इथं सकाळी पाऊस पडला तर दुपारी वापसा येते.
तिथंच.
पण याच्यापेक्षा आज अशी एक आमची जमीन आहे का 80 फूट काळी आहे, हा प्लॉट काहीच नाही, याच्यापेक्षा 4 पट बोंड राहते तिथं, पण तिथं 80% बोंड सड येते, म्हणजे बोंडच फुटत नाहीत, किडेल निघते तिथं.
बरोबर.
तर महत्वाचं आहे का जर तुम्हाला बेडवर करायचं असेल तर 6-7 इंचापर्यंत बेड घ्या, पण या पद्धतीने. जसं आता तुम्हाला पहिल्या वर्षी एवढी हिंमत होत नाही, सुरुवातीला तुमचे घरचे असतील, शेजारी असतील, बास टाकून झोपायचं का म्हणतील, एवढं मोठं अंतर आहे, असं आहे तसं आहे,
नाही.
हो त्याला ते.
काहीच नाही, ते झोके बांधायचे का ट्रॅक्टर फिरवायचं का काही बोलतात.
बरोबर.
तर यामध्ये आपल्याला शेती करत असताना गणित जे आहे हे महत्वाचा विषय आहे. आता तुम्ही किती बाय किती लावला अंतर?
4 बाय
4 बाय 1 आहे.
4 बाय 1. आणखीन एकच
बस एकच.
माझं 3 बाय 3 बाय 1 आहे.
नाही, यांचं थोडं जवळ
3 बाय 1.
3 बाय 3 बाय.
आहे.
हा, 3 बाय 1.
म्हणजे आम्ही आता नवीन म्हणजे याच वर्षी समजा चालू केलं असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे 2 वर्ष झाले शेती करून राहिलो. मागच्या वर्षी एकरी 13 घेतलं
मला असं वाटलंही नाही की तेवढी वाढन म्हणून, कधीच वाढली नाही
हा,
कोरडवाहू मध्ये.
तेवढी पराठी.
आता ह्या वर्षी आता माहिती.
3 बाय 1 4 बाय 1 मध्ये काय होते, झाडं जरी तुमचे याच्यापेक्षा 2-3 हजार जास्त बसले समजा तर सूर्यप्रकाश भेटत नाही ना. याच्यामध्ये 7260 झाडं बसते, तर वांज नरगा उभार झाडं आपण काढतो, शेवटपर्यंत 5000 झाडं याच्यात राहायला पाहिजेत. 5000 मॅक्झिमम. आणि 100 150 100 जरी बोंड एका झाडाला सरासरी आली, 5 ग्रामचं बोंड जर भरलं तर जवळपास 20-25 क्विंटल एकरी आपण कोरडवामध्ये घेऊ शकतो या पद्धतीने. ओलिताचं दूर राहिलं समजा. तर यामध्ये महत्वाचा विषय आहे, नियोजन करत असताना अति खतं, नत्रयुक्त खतं, DAP 18-18 urea किंवा फवारणी करताना PGR, tonic, stimulant, मॅक्रोन्यूट्रन्स, वरखत हे असे कुठलेही औषधी चालत नाहीत.
डीएपी पण नाही.
बरोबर.
हा नाही नाही, DAP नाही.
डीएपी सुरुवातीला काही
नंतर आहे.
काहीच नाही.
तुम्ही जे आजपर्यंत करत आलेले आहे का
चौथ्या खतात.
ते चुकीचं आहे सर्व.
ते, हा, तर ते तुम्ही जे आजपर्यंत करत आलेले आहे का ते सगळं उलट आहे.
सुरुवातीला डीएपी देतो. नाही, तेच ना. नाही.
म्हणून शेतकरी मध्ये मग एवढं उत्पन्न होते का, आणि असं होते का, तसं होते
साहेब
आम्ही म्हणजे
का?
का हो साहेब, एक आणखी विचारत आहे,
आम्ही विचारही नाही केली.
हा,
डीएपी नाही टाकतो म्हटलं तर हे अंतर जे आहे म्हटलं तर आमची तर ते रोप म्हणजे कसं तरी वाटेल ना ते समजा एकटं रोप.
कसं
अरे ते नंतर झाकतात ना ते. तुम्हाला पहिले स्टार्टिंगलाच असं वाटेल का तिथं बेड टाकायचं आहे का बाबा?
आता बघा, इकडे बघा.